आज इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील या महायुतीच्या एका बड्या नेत्याने महायुतीला रामराम ठोकत महाविकास आघाडीचा मार्ग धरलाय. असं असताना आज सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघातही महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार बबनदादा शिंदे यांनी महायुतीचा विषय संपला असं वक्तव्य केल्याने सोलापूर जिल्ह्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बबनदादा शिंदे हे अजित पवार यांच्या गटामध्ये गेले होते. मात्र आज इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनीच महायुतीला सोडचिठ्ठी दिली असताना त्याच वेळेला सोलापूर जिल्ह्यातील बडे नेते असलेले बबनदादा शिंदे यांनीही महायुतीला सोडचिठ्ठी दिल्याने महायुतीच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आज पंढरपूर येथे पत्रकारांशी बोलताना बबनदादा शिंदे बोलत होते. यावेळी ते म्हणाले, मी माझा मुलगा रणजित शिंदे याच्यासाठी शरदचंद्र पवार यांच्याकडे उमेदवारी मागितली आहे. पवारांनी उमेदवारी दिली तर ठीक, अन्यथा मी मुलाला अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरवणार आहे. त्यामुळे सध्या महायुतीचे आमदार असलेले बबनदादा शिंदे हे महायुतीमधून रणजित शिंदे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवू इच्छित नाहीत हे स्पष्ट झालंय. त्यामुळे हा महायुतीसाठी सोलापूर जिल्ह्यात मोठा धक्का मानला जातोय.
ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो.
तुम्ही मागणी केली आहे का पवार साहेबांकडे?
पवार साहेबाकडे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे.
महायुतीकडून का नको आहे? महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात, तरी सुद्धा महायुती.
मी आता सांगितलं ना, महायुतीचं काय,
महायुतीचे घटक
आता विषय संपलेला आहे ना तो.